तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे पोपटी. तर चला पहिले चिकन मॅरिनेट करून घेऊया आणि व्हिडिओला असंच कंटिन्यू करा. चला तर मित्रांनो, आपण इथं चिकन घेतलेलं आहे. तर आता याच्यात सर्वात आधी आपण हिरवं वाटण टाकू. याच्यात अद्रक, लसूण आणि मिरची आहे. त्याच्यानंतर आपण टाकू आपला आगरी कोळी मसाला, त्यानंतर हळद, गरम मसाला, चिकन मसाला आणि एक वाटी पूर्ण दही आणि त्याच्यात एक निंबू, अख्खा निंबू टाकायचा आहे, त्याला आंबटपणा येईल, चांगला मॅरिनेट होईल तो. आणि याला चमच्याने नाही करायचं, चमच्याने केलं तर अर्ध हाताने करा. तर मित्रांनो, आपला मिक्स करून तर चिकन झालेलं आहे. तर आता आपण असंच याला मॅरिनेटसाठी एक घंटा ठेवून देऊ आणि आपण जाऊ मारबेटीचा पाला आणायला, जे मेन लागतोय. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे घराच्या बाहेर. इथं बाजूलाच आपल्याला माझ्या मागे बघता मारबेटीचा पाला भेटून जाईल. चला तिथं जाऊ आणि मारबेटीचा पाला घेऊया. याच्यात त्या साईडला आहे. चला मित्रांनो, बघू शकता हे मारबेटीचा पाला आहे, हाच आपल्याला घ्यायचा आहे, हेच मेन घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं असतं हे पाला. तर मित्रांनो, आपण मारबेटीचा पाला उपटलेला आहे. तर आता याला घेऊन जाऊ, स्वच्छ धुवून घेऊ. चला मित्रांनो, आपण सर्व सामान घेऊन तर झालेलं आहे, जमा केलेलं आहे. आता आपण मडकं भरायला घेऊया. तर तुम्हाला सामान दाखवतो काय काय घेतले ते. तर हे बघा, सर्वात आधी आपण हे मारबेटीचा पाला घेतले. इथं आहे बटाटे, हे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे, हे तेल आहे, अंडे आहेत आणि या वाल्याच्या शेंगा आहेत आणि मेन गोष्ट ही मडका आहे. आणि माझे जास्त घाई या लोकांनाच झाले खायची. हाय हां.
हाय हाय.
तर मित्रांनो, सर्वात आधी आपण मारबेटीचा पाला टाकूया. याच्यात याच्यात चांगला बेस बनवून घेऊ मारबेटी पाल्याचा. आता त्याच्यानंतर आपण हे वाल्या शेंगा टाकू. याला आपण मीठ आणि तेल लावून घेतलेलं आहे, आपण नंतर नाही टाकणार, अगोदरच लावून घेतले त्याला.
तर त्यानंतर आपण चिकन टाकू. तर मित्रांनो, आपण चिकन तर टाकून झालेलं आहे. आता आपलं हे जे राहिले मसाला आपण या वाल्या शेंगांना लावून त्यांना टाकूया. हो इकडं असं बघा, असं आपण याच्यात चिकन टाकले, वाल्या शेंगा टाकल्यात. आता आपण जो मसाला राहिले हा वेस्ट नाही जाणार. आपण या वाल्या शेंगा याच्यात टाकून मिक्स करून याच्यात टाकू वापस. आता आपण टाकणार आहे अंडी. तर मित्रांनो, आता आपण हे बटाटे घेतले ते टाकूया याच्यात. तर याच्यानंतर आपली अंडी आहेत ही टाकूया. आपले अंडी टाकून झालेले आहेत. तर मित्रांनो, आपलं जे चिकनचं मसाला राहिलं होतं त्याच्यात आपण वाल्या शेंगा टाकलेत. आपण याच्यात वाल्या शेंगा टाकल्यात, त्याला मिक्स करून आपला मसाला फुकट नाही जाणार, याच्यात टाकू. तर मित्रांनो, आपण याच्यात थोडं तेल पण टाकू. ऑलरेडी आपण शेंगांना तेल टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आपलं सामान सर्व टाकून झालेलं आहे. तर आपण आपला जो मारबिडीचा पाला आहे याने पूर्ण झाकणे तोंड याचं बंद करून घेऊ आणि वाफ बाहेर निघणार नाही. तर मित्रांनो, आपण इथं घेतलेलं आहे पोपटी लावायला, बघू शकता तुम्ही. आपण लाकडानेच लावू, आमच्यावर गवत नाही आहे.
तर मित्रांनो, इथं समोर आपण पोपटीसाठी तयारी केली, आता त्याला आग लावणार आपण. तर मित्रांनो, आता आपण आग तर लावलेली आहे. आता तुम्ही बघू शकता कमसे कम एक घंटा लागेल, एक ते दीड घंटा. तर चला याला होऊ द्या, नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपली पोपटी ऑलमोस्ट झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट झाले, आता पाच ते दहा मिनटं लागतील. आणि यांना किती घाय झाले बघा. खायची ना
हा.
कार्तिक तुला? हा.
हो.
तर मित्रांनो, पाच ते दहा मिनटंच लागतील. आता आपण त्याला थोडं थंड झालं काढूया. चला तर मित्रांनो, आपली पोपटी तर झालेली आहे, आता आपण तिला काढूया. चला या. तर मित्रांनो, फुल गरम झाले हो बाबा, लय गरम आहे, गरम आहे. नाही नाही जमत
दुसरं टावेल घ्यायला
उचल ना.
बाबा बाबा
हा, बस बस, ठेव.
मार. तर मित्रांनो, वाफ बघू शकता किती येते. हो माय गॉड,
शिजले.
बघू आता गरमच तवर.
वास तर जाम भारी आला. गरम असतील ना. हो. उभं राहा तुम्ही, उभं राहा.
अंडा मस्त फ्राय झाला गाईस. यो.
मस्त ना.
एकच नंबर. मित्रांनो बघू शकता एकच नंबर झाले. आता तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे कशी झाले ती. तर मित्रांनो, आपली पोपटी झालेली आहे रेडी. तर तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसे झाले. तर आपण चिकन पीस घेतो.
या खायला.
लय मला
एकच नंबर झाले. या आता आपण यांचा रिव्ह्यू घेऊ कशी लागते त्यांना. आता पहिला आईला घेऊ.
मस्त झाले.
कशी झाली आई?
मस्त झाले.
आता बायकोला विचारू कशी झाले बायको?
मस्त.
मस्त आहे.
तू?
चांगले झाले, एक नंबर.
तर मित्रांनो, तुम्ही पण बनवा पोपटी, एकच नंबर लागते. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर हा व्हिडिओला इथंच थांबवतो. चला बाय.